ईद प्रमाणेच बकरी ईद हा मुस्लिम मधील एक मोठा सण आहे. या काळात अल्लाप्रती निष्ठा व्यक्त केली जाते, त्याग केला जातो. यावर्षी सहा ते सात जून रोजी बकरी ईद साजरी होईल. पण जगात एक मुस्लिम देश असा आहे ज्याने बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीवरच बंदी घातली आहे. तो देश म्हणजेच मोरक्को. मोरोक्कोने बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीवर घातलेल्या बंदीची सोशल मीडियावर चर्चा होतीये. मोरक्कोच्या लोकसंख्येत मुस्लिमांची संख्या नव्याण्णव टक्क्याहून अधिक असून कुर्बानी ही एक महत्वाची धार्मिक प्रथा मानली जाते. असे असूनही देश भीषण दुष्काळ आणि आर्थिक संकटाचा सामना करत असल्याने राजा मोहम्मद सहाव्याने यावर्षी यज्ञ थांबवण्याचा निर्णय घेतलाय. राजा म्हणतो की संपूर्ण देशाच्या बदल्यात तो एक बलिदान देईल. या निर्णयामुळे बकरी ईदच्या दिवशी मोरोक्कोत एकच बळी होणार आहे. मोहम्मद यांच्या या विचित्र आदेशामुळे सर्वच जण अचंबित झाले. आर्थिक आणि आरोग्याचे कारण पुढे करत हे शाही फरमान काढण्यात आले असल्याचे सांगण्यात येते. यामुळे या देशातील नागरिक नाराज झाले. हा इस्लामी परंपरेवरचा आघात असल्याचे नागरिक मानतात.